पर्यावरणाचा समतोल राखावा यासाठी राज्य शासन करोडो रुपये खर्च करून वृक्ष लावा वृक्ष जगवा या ब्रीदवाक्याखाली संपूर्ण राज्यामध्ये कोटो करोडो झाडं लावत आहे. त्याच धर्तीवरती धाराशिव वन विभागामार्फत प्रत्येक गावाला टार्गेट देऊन वर्षाला कोटी झाडे लावण्याचं उद्दिष्ट ठेवलं आहे. मात्र ह्याला हरताळ फासला आहे धाराशिव उपप्रादेशिक परिवहन अधिकारी कार्यालय या ठिकाणी. या ठिकाणी आपण प असलेले दहा ते पंधरा वर्ष जुनी असलेले ज्याचं आयुष्य आणखी आहे असे झाडं, शेकडो झाडे या ठिकाणी तोडण्यात आलेले आहेत. या ठिकाणी तोडण्यात आलेले झाडे कोणाच्या परवानगीत तोडले, याला परवानगी कोणी दिली व कुठ कोणाच्या ह्याला अ, स मुखसंमती आहे हे बघण्याची आता गरज आहे. दिनांक तीन चार दहा अकरा व स सतरा अठरा ऑगस्ट रोजीचे दिवसभरातील C C T V footage, R T ऑफिसमधील C C T V footage तपासून झाडे तोडणाऱ्यावरती कडक कारवाई करा करण्यात यावी. मात्र इतके अ, दहा पंधरा दिवसापूर्वी तोडण्यात आलेले झाडं काल दिनांक बावीस ऑगस्ट रोजी उपप्रादेशिक परिवहन अधिकारी विजय पाटील यांच्या सहीनिशी वन विभाग व नगरपालिकेमध्ये वृक्ष तोडण्याची परवानगी कोणाला वाचवण्यासाठी मागण्यात आलेली आहे. मुळात हे झाड पंधरा दिवसापूर्वी तोडण्यात आलेले आहेत. मात्र विजय पाटील जे इथले उपप्रादेशिक परिवहन अधिकारी आहेत यांनी बावीस ऑगस्ट रोजी अ, झा- वृक्ष तोडण्याचा परवानगा परवानगी का मागितली आहे? ह्याच्या पाठीमागे का गोडबंगाल आहे आणि या संबंधित अ, झाड तोडणाऱ्यावरती कार कडक कारवाई करावी आणि याला पाठीशी घालणारे उपप्रादेशिक परिवहन अधिकारीमध्ये अ, मधील कार्यक अधिकारी यांच्यावरती वरिष्ठ स्तरावरून चौकशी करून कठोरात कठोर शासन करण्यात यावे अशी मागणी आता धाराशिव जिल्ह्यातील सामाजिक संघटना करीत आहेत. लोकमदत न्यूज, अमजद सय्यद, धाराशिव.